2 मिनिटात सांगतो की premiere Proमध्ये लाईट लेक इफेक्ट कसा बनवायचा आहे.
पण मित्रांनो, सिम्पल मी आलेलो आहे premiere Proमध्ये आणि इथे सिम्पल मी एक दोन फुटेज जे आहे, एक व्हिडिओ आहे आणि दुसरा ओव्हरले. ओव्हरले सिम्पल मी यूट्यूबवर डाउनलोड केलेला आहे. ओव्हरले इफेक्ट जर तुम्ही टाकलात यूट्यूबवरती तर भरपूर असे व्हिडिओज तुम्हाला तिथे मिळतील. दोन्ही इम्पोर्ट करतोय सिम्पल ड्रॅग अँड ड्रॉप करून. ओव्हरले जो आहे सिम्पल त्याला अनक्लिक करतोय, राईट क्लिक करून अनलिक आणि याला वरती ठेवतोय. See, look at this. आता हा जो खालचा व्हिडिओ आहे याच्यावरती आपल्याला ओव्हरले इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, ओव्हरलेचं जे लेअर आहे ते सिलेक्ट करायचं आहे टाइमलाईनमध्ये आणि इथे जर तुम्ही ब्लेंड मोड बघितलं इफेक्ट कंट्रोलमध्ये, सिम्पल ब्लेंड मोड इथे त्याचा स्क्रीन करायचा आहे. See, look at this, एकदम लुक अँड फील व्हिडिओचा चेंज होणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही overlay effect, light overlay leak apply करू शकता.
तुम्हालाही बेसिकपासून व्हिडिओ एडिटिंग शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही मराठी भाषेत. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये मिळेल.